सादर प्रणाम मित्रांनो, मी आपला मित्र प्राध्यापक hriday chakradhar सम्यक विचार ऊर्जा या यूट्यूब चॅनलवर संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. सम्यक विचार ऊर्जाद्वारा संचालित ह्रदयांगण एपिसोड 22मध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज मी आणि माझ्यासोबत खंडारे साहेब उभे आहेत. आम्ही अंबाझरी बगीच्याच्या ट्रॅकवर उभे आहोत. आज बघत आहो की सुरुवातीला अंबाझरी गार्डनमध्ये आणि त्याच्या ट्रॅकच्या आजूबाजूला इतकी झाडं होती की तिथली माणसंसुद्धा दिसत नाही. आज आपण बघतो की इथे इकडलं तिकडे दिसत नव्हतं, तिकडलं इकडे दिसत नव्हतं. आज तर पूर्ण वाहनं दिसतात, माणसं दिसतात. आणि एकीकडे आपण इकडे जर बघितलं तर ही इकडे जलपर्णी दिसते आणि ही जलपर्णी बघत असताना आपल्याला आपण वळलं की अंबाझरी गार्डन दिसतं आणि तलाव दिसतो आणि तलावातलं पाणी आटलेलं दिसतं. आणि यात विकासाच्या नावावर मागच्या मागच्या वर्षी सुनामी लाट आली आणि पूर्ण ओव्हरफ्लो झाला आणि त्या ओव्हरफ्लोमध्ये माणसाचं जगणं म्हणजे हराम झालं. अशा वेळेस मला म्हणजे विकासाच्या नावावर टिकास चालवणारं सरकार विदर्भाचा प्रश्न ओरडतच आहे आणि तिकडे बिग बजेटचे आणि विकासाच्या नावावर मॉल आणि मॉल संस्कृती येत आहे. त्यामध्ये आपण बघतो आहोत की एकीकडे वृक्षारोपण लावल्या जातं, दुसरीकडे वृक्ष तोडल्या जातात. तर या आधारावर मला एक गझल आठवली. त्या गझलेला शीर्षक आहे अंबा वाचवा अंबाझरीला. ऐका. वृक्षतोडीचा झपाटा वाचवा अंबाझरीला, वृक्षतोडीचा झपाटा वाचवा अंबाझरीला, जाहल्या निष्पर्ण वाटा वाचवा अंबाझरीला, वृक्षतोडीचा झपाटा वाचवा अंबाझरीला. का अशी सुनसान झाली बाग ही अंबाझरीची, का अशी सुनसान झाली बाग ही अंबाझरीची, का विकासालाच फाटा वाचवा अंबाझरीला, वृक्षतोडीचा झपाटा वाचवा अंबाझरीला. तापला माथा तरीही सावली का दिसत नाही, तापला माथा तरीही सावली का दिसत नाही, वाहती घामात लाटा वाचवा अंबाझरीला, वृक्षतोडीचा झपाटा वाचवा अंबाझरीला. आटवी पाणी तळ्याचे, आटवी पाणी तळ्याचे, हीच जलपर्णी ठग्यांची, आटवी पाणी तळ्याचे, हीच जलपर्णी ठग्यांची, का म्हणे वारा पिसाटा, वाचवा अम्बाझरीला. वृक्षतोडीचा झपाटा, वाचवा अम्बाझरीला. बुद्ध भूमीची निशाणी नागवंशी स्थान आहे. बुद्धभूमीची निशाणी नागवंशी स्थान आहे. सांगतो इतिहास काटा, वाचवा अम्बाझरीला. वृक्षतोडीचा झपाटा, वाचवा अम्बाझरीला. जाहल्या निष्पर्ण लाटा, वाचवा अम्बाझरीला. मित्रांनो, वाचवा अम्बाझरीला या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. आपण सम्यक विचार ऊर्जा हे यूट्यूब चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर या व्हिडिओला अवश्य सबस्क्राईब करा, हीच आपल्याला नम्र विनंती करतो. कॉमेंट्स बॉक्सवर आपल्या महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचा विचार, महत्त्वाचा मशवरा आम्हाला कळवा. आम्ही आपल्या योजनांचं, सुधारणांचं पालन करू. मित्रांनो, हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपले आभार. नमो बुद्धाय. धन्यवाद. जय भीम, जय संविधान.